Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. पडळकरांच्या बेताल वक्तव्यावर जतमध्ये संताप. विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली निषेध रॅली. काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र आक्रमक. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि आमदार जयंत पाटील यांच्याबाबत अलीकडेच भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या बेताल आणि असभ्य वक्तव्याचा जत तालुक्यात तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. माजी आमदार विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली जत शहरात भव्य निषेध रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेससह काँग्रेस पक्षाचेही स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रॅलीनंतर जत पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. जयंत पाटील यांच्या विरोधातील वक्तव्याचा निषेध करत पडळकर यांनी तातडीने माफी मागावी, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशारा या निवेदनात देण्यात आला. या रॅलीत काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका, शहर आणि जिल्हा पातळीवरील पदाधिकारी, कार्यकर्ते, युवक, महिला तसेच शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जयंत पाटील यांचा तालुक्यातील विकासात मोठा वाटा असून अशा नेत्याचा अवमान करताना पडळकरांनी संयम पाळायला हवा होता, असे मत नेत्यांनी व्यक्त केले. रॅली दरम्यान जयंत पाटील यांचा अपमान सहन केला जाणार नाही, पडळकर माफी मागा, संयुक्त आंदोलन जिंदाबाद अशा घोषणा देत निषेध व्यक्त करण्यात आला. शहरातील मुख्य रस्त्यावरून रॅली काढण्यात आली. विक्रमदादा सावंत म्हणाले, जयंत पाटील हे फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचे नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचे नेते आहेत. त्यांच्या कार्याचा अपमान हा सामान्य जनतेचा अपमान आहे. यास काँग्रेसही आमच्यासोबत ठामपणे उभी आहे. यावेळी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते आणि पदाधिकाऱ्यांनीही आक्रमक भूमिका घेतली. त्यांनी सांगितले की पडळकर यांनी तातडीने माफी मागावी, अन्यथा काँग्रेस रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल.
तो काही आघात होतो आणि त्या आघाताच्या माध्यमातून जे काही त्यांच्या घरातले आरोप प्रत्यारोप केले तो तपासाचा भाग पोलीस स्टेशन करेल. पण एक आहे की विवेक कोकळेंनी म्हटल्यासारखं ज्या दिवशी त्यांनी आत्महत्या केली त्या दिवशी व्हीसी चालू होती आणि त्या व्हीसीतनं उठून तो आज जाऊन आज आत्महत्या करतो. आणि ती कल्पना त्याच्या आईला आल्यानंतर ती माऊली या ठिकाणी पंचायत समितीचे बीडीओ यांच्याकडे दालनात हजर झाली आणि त्यांच्याकडे ती तक्रार केली आणि जे काही आज ते तिचं म्हणणं होतं ते आज त्यांनी मांडलं.
आज ज्या पद्धतीनं खर तर हे तालुक्यानं निवडून दिलेले प्रथम नागरिक होते आणि तालुक्यातल्या एका प्रशासकीय अधिकाऱ्यांना अशा पद्धतीचे आत्महत्या करणं आणि त्यांच्या घरातल्यांनी आरोप केल्यानंतर खरं तर त्यांना दिलासा द्यायला या आमदारांनी जाणं गरजेचं होतं, या वाचाळवीरांनी जाण्याचं गरजेचं होतं. पण काय केलं? मग याच्यात नेमकं आज तुम्हाला निषेध करण्याची वेळ होते. काय येते हो? आज सत्ता कुणाची? भाजपच्या माध्यमातून महाविकास आघाडीची सत्ता, गृहमंत्री तुमचे भाजपचे. खर तर तुम्ही असं स्टेटमेंट द्यायला पाहिजे होतं की जे कोण दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे होतं. ते पहिल्याच दिवशी तुम्ही देणं गरजेचं होतं, पण ते केलं नाही. आणि ज्यावेळेस आम्ही त्याचं स्टेटमेंट दिल्यानंतर तुम्हाला त्याची बाजू घ्यावी लागते, ही सगळ्यात मोठी या तालुक्यातली शोकांतिका आहे. आणि आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्यांच्यावर आरोप झाले त्यांनीच या तालुक्यातल्या ज्या रोजगार हमी योजनेचं सगळं वाटोळं केलं, कशा पद्धतीच्या त्या अधिकाऱ्यांच्यावर दबाव आणून एमबी तयार केले आणि फुकट पैसे लाटले, हे सगळ्या तुम्हाला तालुक्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यात कोण दोघं आहेत, आहेत की नाही? म्हणजे हे तालुक्याला सगळ्यांना माहिती आहे. मी नावच घेतो या ठिकाणी. त्यात प्रामुख्यानं सुनील पवार आणि कोण? सरदार पाटील आहेत की नाही? म्हणजे आज इथं बसलेले बरेचसे जण त्यावेळेस त्यांच्या बरोबर होते. बीडीओ जेलमध्ये गेला, त्यांची चौकशी करायला गेले नाहीत, पण बीडीओ रिटायरमेंट झाल्यानंतर त्यांना सोनं घालायला कोण होते हो पुढं? होते का नाही? पण याच सुद्धा खरं कुठं आज झालं पाहिजे. म्हणजे ज्या पद्धतीनं आज या जत तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला जर रस्ता पाहिजे असेल तर MREGS योजना ही सगळ्यात मोठी एकच योजना होती. ती तिकडे प्रस्ताव तालुका झाल्यानंतर, पंचायत समितीला झाल्यानंतर त्याचा प्रमाण घेऊन या ठिकाणी त्या मंत्र्यांच्या विभागाकडून नेमकं किती फायदा झाला या सर्वसामान्य जत मधल्या जनतेला, त्यांची कामं झाली का, हे सुद्धा आपण सगळ्यांनी विचारणं गरजेचं आहे. आज ज्या बहिणीचा भाऊ वारला त्या बहिणीच्या बाबतीत सुद्धा जो वारलेला आहे त्याच्या बाबतीत सुद्धा तुम्ही वेगळ्या प्रकारची चर्चा या ठिकाणी सुरू केली. त्या बहिणीच्या आणि त्याच्या दाजीच्या रिलेशनच्या बाबतीत तुम्ही चर्चा सुरू केली.
म्हणजे एकीकडे तुम्ही सांगताय की महिलांसाठी आम्ही काय दांडियाचा प्रोग्राम आम्ही केला, खरा जरूर आहे, पण आज गेली 14 वर्ष झालं आम्ही या जत तालुक्यातल्या महिलांच्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम आज त्यांच्या कलागुणा नावावर देण्यासाठी करतोय. तुम्ही आज या पहिल्यांदा आमदार आला आणि आमदारांच्या माध्यमातून काय कमिशनच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रम घेता. परवा कार्यक्रम झाला, त्याच्यात कोण कसं नाचलं त्याच्याबद्दल मी बोलणार नाही, पण एक आहे की या जत तालुक्यातल्या लोकांच्यावर जर अन्याय होत असेल त्याच्या हक्कासाठी आम्ही जिथं जिथं वेळ लागेल, जिथं जिथं कोण हात मारेल तिथं आम्ही त्याच्या पाठीशी उभा राहायला तयार आहे. आज जतमधली परिस्थिती बदलताना आपल्याला दिसतंय की गेल्या दशकाच्या कालावधीमध्ये, या दशकाच्या पूर्वी या तालुक्याची ओळख दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जात होता, पण आज परिस्थिती या दशकात बदलताना आपल्याला दिसतंय. ते जे काही पाण्याचं रिझर्वेशन असेल किंवा आणखी कुठनं पाणी येतंय तिथनं देण्याचं काम सुद्धा या निमित्तानं झालेलं आहे. आज सगळ्यात मोठं गेली आज जवळजवळ मला वाटतंय प्रत्येक या जत तालुक्यात विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस होतोय, पण या पाऊस झालेल्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आज तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय का नाही झालंय? आज त्याच्यावरही बोलतायत का? आज त्याच्यावर प्रशासनाला जाग आणतायत का? त्याच्यावर बी आज गेली 2 दिवस झालं प्रशासनाच्या माध्यमातून संबंधित तहसीलदार असतील, संबंधित कृषी विभाग असेल, संबंधित आमचे प्रांत साहेब असतील, यांच्या माध्यमातून आज पाठपुरावा सुरू केलाय. पूर्व भागात मोठ्या प्रमाणावर आज गेली 3 दिवस पाऊस पडतोय. प्रत्येक पूर्व भागातल्या रानात आज जवळजवळ गुडघ्यापर्यंत पाणी साठलेलं आहे. आज त्यांचा कुठं पंचनामा होतोय का? आज मागणी केली आहे, आज दुपारपासून लोक सगळी आज येत आहेत तिथं, म्हणजे याच्यावर आपल्याला बोललं जातं का? आज एकीकडं जे वाचाळवीर आहेत त्या वाचाळवीराच्या माध्यमातून आज महाराष्ट्रात जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सुद्धा यांच्या माध्यमातून झालेलं आहे. एकीकडं मराठा ओबीसी, एकीकडं धनगर मागासवर्गीय, एकीकडं बंजारा, एकीकडं वंजारी, अशा पद्धतीचं भांडणं लावल्याचं काम सुद्धा याच वाचाळवीरांनी केलेलं आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.